गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
श्री राजस्थानी जैन श्वे मु संघ इचलकरंजी येथे युगप्रधान आचार्य सम्मपन्यास प्रवर श्री चंद्रशेखर विजयजी साहेब यांच्या नवव्या वाढदिवसाचा कार्यक्रम गुरुमिलन वादनाने आयोजित करण्यात आला होता. अनेक गुरुभक्त गुरुमाच्या जीवनातील प्रसंग जाणून आनंद झाला. पंडित राजरक्षित विजयजी म्हणाले की शेकडो तरुणांचे जीवन पूर्ववत करण्यासाठी, करोडो मोकाट जनावरांना वाचवण्यासाठी, हजारो धार्मिक लोकांना मदत करण्यासाठी मुंबईतील समृद्ध जीवनलाल प्रतापशी दलाल कुटुंबात आई सुभद्राबेन आणि वडील कांतीभाई यांच्या पोटी कुलदीपक म्हणून इंद्रवदनाचा जन्म झाला. लहानपणापासूनच त्याच्यात दया, पापाची भीती, नशा इत्यादी गुण होते. वयाच्या अठराव्या वर्षी त्यांनी सिद्धांत महोदयी आचार्य प्रेमसुरीजी महाराज यांच्याकडून संन्यास घेतला. संयम, स्वाध्याय आणि सेवेच्या प्रभावामुळे गीतार्थ निर्माण झाला. तरुणांना भौतिकवाद आणि नास्तिकतेपासून वाचवण्यासाठी शेकडो शिबिरे घेण्यात आली. वर्धमान संस्कारधाम, संस्कृती रक्षक दल, ह्युमन रिलीफ ट्रस्ट, तपोवन आदी संस्थांनी राष्ट्ररक्षण, संस्कृतीचे रक्षण आणि धर्माचे रक्षण करण्याचं काम केलं. पंडित नैरक्षितजी विजयजी म्हणाले की सद्गुरू हे नारळासारखे असतात. गुरुमा बाहेरून कडक पण आतून दयाळू होते. काही गोड गुरु असे असतात जे गोड बोलून आपल्या भक्तांना कामाला लावतात. काही संच गुरु मंत्रतंत्र करून भाविकांना प्रसन्न ठेवतात. पण सद्गुरू भक्तांचे दोष दूर करून त्यांना संत आणि सिद्धी बनवतात. सतरा मार्च रोजी सकाळी नऊ वाजता दोनशे पन्नास मंगल चैत्याचा विधी पार पडणार आहे.